बातमी आहे नागपूर अपघात प्रकरणाबाबतची. पोलीस निरीक्षक Vijay Dighe यांची बदली करण्यात आलेली आहे. पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी ही बदली केली आहे. 8 जणांना मद्यधुंद कार चालकांना चिरडलेलं होतं आणि या अपघातानंतर पोलीस निरीक्षक Vijay Dighe यांची बदली करण्यात आली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. नागपूरहून हितेश मेश्राम आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. हितेश, आपण हा संपूर्ण अपघात प्रकरण पाहिलेलं आहे आणि याच प्रकरणासंदर्भातील ही अपडेट आहे. पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी ही बदली केलेली आहे. सविस्तर तपशील. हितेश, माझा आवाज ऐकू येतोय? तर नागपूर अपघात प्रकरणासंदर्भात ही बातमी आपण पाहतोय. याच्यामध्ये Vijay Dighe हे यांची बदली करण्यात आलेली आहे. पोलीस निरीक्षक Vijay Dighe यांची बदली झालेली आहे. पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी ही बदली केली आहे आणि या अपघातामध्ये मद्यधुंद कार चालकानं फुटपाथवरती झोपलेल्या अनेक जणांना चिरडलेलं होतं आणि यामध्ये आता पोलीस निरीक्षक Vijay Dighe यांची बदली करण्यात आली आहे. नागपूर अपघात प्रकरणासंदर्भात ही महत्त्वाची घडामोड. पोलीस निरीक्षक Vijay Dighe यांची बदली करण्यात आलेली आहे. पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी ही बदली केलेली आहे. पुणे पोर्शे अपघात प्रकरणासारखंच हा अपघात नागपूरमध्ये झालेला होता आणि यानंतर आता पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी या प्रकरणासंदर्भात Vijay Dighe यांची बदली केलेली आहे. या फुटपाथवरती झोपलेल्या अनेक जणांना कार चालकानं चिरडलेलं होतं. मद्यधुंद कार चालकानं फुटपाथवरती झोपलेल्या लोकांना चिरडलं आणि यानंतर तपास सुरू आहे. मात्र तत्पूर्वी पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी पोलीस निरीक्षक Vijay Dighe यांची बदली केलेली आहे. नागपूर अपघात प्रकरणासंदर्भात आपण अपडेट पाहतोय. पोलीस निरीक्षक Vijay Dighe यांची बदली करण्यात आलेली आहे. मद्यधुंद कार चालकानं जवळपास 8 जणांना चिरडलेलं होतं आणि यामध्ये पोलीस निरीक्षक Vijay Dighe यांच्यावरती ठपका ठेवत ही कारवाई करण्यात आलेली आहे. पोलीस निरीक्षक Vijay Dighe यांची बदली करण्यात आलेली आहे. 2 दिवसापूर्वी हा अपघात झालेला होता. पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी ही बदली केली आहे.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. हितेश मेश्राम आमचे प्रतिनिधी नागपूरहून जोडले गेलेले आहेत. हितेश, काही दिवसांपूर्वी हा अपघात झालेला होता. पुणे पोर्शे अपघात प्रकरणासारखा हा अपघात आहे आणि यामध्ये तपास सुरू आहे, कारवाई मात्र करण्यात आलेली आहे. काय सविस्तर तपशील आहे?
नक्कीच तेजस, बघितलं गेलं तर दिघोरी टोल नाक्याजवळचं जे प्रकरण आहे ते जे घडलेलं आहे ते घडून 48 तास लोटले असून जे मद घेऊन जे तरुण गाडीवर चालवत होते आणि ते फुटपाथवर जे झोपलेले काही कामगार असतील, मजूर असतील, त्यातील 8 लोकांना चिरडण्यात आलं होतं आणि त्यावेळी जे आहे दोन लोकांचा त्यामध्ये मृत्यूही झालेला आहे आणि काही लहान बालकांसोबत काही लोक जखमी सुद्धा आहेत. पण या प्रकरणाची चौकशी करत असताना जे ब्लड सॅम्पल पोलिसांमार्फत जे आहे ते घेण्यात येते आणि ते ब्लड सॅम्पल जे आहे ते न्यायवैद्यकीय विज्ञान प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात येते आणि ते जे सॅम्पल आहे ते अद्यापही म्हणजे 48 तास उलटून सुद्धा Vijay Dighe जे पोलीस निरीक्षक आहे वाठोडा पोलीस स्टेशनचे त्यांनी अजूनपर्यंतही पाठवलं नाही, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. नागपुरातले पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी ही कारवाई या Vijay Dighe यांच्यावर केलेली आहे आणि त्यांना तात्काळ जे आहे निलंबित करण्यात आलेलं आहे आणि अजूनपर्यंत त्यांनी सॅम्पल का नाही पाठवले याच्यावर सुद्धा त्यांची चौकशी चालूच आहे.
अगदी धन्यवाद हितेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.